एका बाजूला पुण्यातील कचरा प्रश्न चिघळला असताना आता पुणेकरांवर पाणी कपातीचं संकट ओढवण्याचं चित्र निर्माण झालंय. पुण्याला पाणी पुरवठा करणाऱ्या खडकवासला धरण साखळीतील पाणी पातळीत वेगानं घट होतीये. यातच आता पंधरा जुलैपर्यंत उपलब्ध पाण्याचं नियोजन करण्यात येणार असल्यानं येत्या काळात पुणे शहरात पाणी कपात केली जाण्याची शक्यता वर्तवली जातीये.
जिल्ह्यातील धरणातील पाण्याचा साठा याची सद्यस्थिती जाणून घेण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात पाटबंधारे अधिकाऱ्यांची आढावा बैठक घेण्यात आली. मागील बैठकीवेळी खडकवासला प्रकल्पामध्ये दहा टीएमसी पाणीसाठा शिल्लक होता. त्यामुळे शहरात पाणी कपात केली जाणार नसल्याचं सांगण्यात आलं होतं. मात्र सध्या शेतीसाठी सोडण्यात येणारं आवर्तन, शहरातील पाणी आणि बाष्पीभवन यामुळे मागील तीन आठवड्यात दोन पॉईंट पाच टीएमसी पाणी घटलंय. महापालिकेला अकरा पॉईंट पन्नास टीएमसी इतका पाण्याचा कोटा मंजूर असताना महापालिका पंधरा टीएमसी इतकं पाणी उचलत आहे. जिल्हा प्रशासनाकडून उपलब्ध पाण्याचे नियोजन पंधरा जुलैपर्यंत करण्यात येतं. त्यानुसार पुढील पंच्याहत्तर दिवसांसाठी उपलब्ध पाण्याचे नियोजन करणं आवश्यक आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेनं एक दिवसाआड पाणी पुरवठा सुरू केलाय. त्यानंतर आता पाण्याचा गैरवापर रोखण्यासाठी शहरातील जलतरण तलाव, गॅरेज, इमारती, बांधकाम यावर निर्बंध आणले जाणार आहेत. त्यामुळे आता उपलब्ध पाण्याची स्थिती पाहता पाणी वितरण करताना पाटबंधारे विभागाला तारेवरची कसरत करावी लागणार आहे. पाण्याचे नियोजन ठरवण्यासाठी कालवा समितीची बैठक पुढील आठवड्यात आयोजित केली असून त्यामध्ये पाणी कपातीचा निर्णय होण्याची शक्यता वर्तवली जाते. Viresh Andhalkar, sharp news, Pune.